एकदम परिचित आहे हा माणसाच परिस्थिती एकदम आलागीची तरी हा माणूस इथं उपोषणासाठी सर्वांसाठी एक लाख चौतीस हजार परिसरांसाठी इथं झोपलेले आणि या उपोषणासाठी बसलेले हे बघा किती लोक इथं बघा फक्त दोनशे लोक आहेत इथं बाकीचे कुठे आहेत मी माझा तोच प्रश्न आपण नेहमी म्हणतो ना एक लाख चौतीस हजार एक लाख चौतीस हजार खर बोगस असतील माझं फक्त एकच म्हणणं आहे एक लाख चौतीस हजार मधन फक्त जे खरोखर आहेत ते फक्त पन्नास हजार असतील यांनी खरोखर काम केलेलं आहे आणि जे आपल्याला आपल्यासाठी प्रशिक्षण साठी फक्त पन्नास हजार आहेत आपल्या म्हणजे मी खरोखर सांगतो सरकारला फक्त आपल्याला एकच विनंती आहे जे खरे असतील यांनी खरोखर आपल्या आस्थापनावर काम केलं असेल त्यांना नोकरी द्या हे जे बाकीचे आहेत ना बाकीचे एकदम काहीच कामाचे नाही येत वाले आहेत किंवा त्यांचं काकांची कॉलेज त्यांच्या काकांची शाळा हेच येत ते आपल्या सगळ्यात मेन मागणी म्हणजे एकच आहे हे बघा आम्ही पाण्यात भिजून आलोय इथं दारांसाठी पाच दिवसासाठी आम्ही रोज येतोय आपली फक्त एकच मागणी आहे काय ज्या व्यक्तींना सत्यता गरज आहे त्या व्यक्तींना न्याय द्या इथं मी खरं आलेला दादा इथं फक्त माझ माहितीनुसार मी सांगतो फक्त पन्नास टक्के लोक असे आहेत दादा की त्या लोकांना खरोखर गरज आहे बाकीचे आहेत ना बाकी फ्रॉड आहेत सरकारला आपण सगळ्यांना द्यायची काही गरज नाहीये सगळ्यांना काही घेण नाही फक्त आपल्यासाठी जे झटत आहेत जे लढत आहेत त्यांनाच आपल्याला न्याय द्यायचा आहे अभिलाष दादाची तब्येत सध्या कशी आहे आणि ते उपोषण मागे घ्यायला तयार आहेत का अभिलाष दादा उठत उठत पण नाही अभिलाष दादा उठल जात नाही आता मी उठवत होतो अभिलाष दादा ना हा मी उठवतो उपोषण मागे घ्यायला तयार आहेत का दादा हे बघा तिथे सरकारी डॉक्टरांची कुमक आहे की नाही मी काय म्हणतो तो सगळे सगळ्यांचा विषय एकच आहे फक्त जे, जे खरोखर आहेत ते तर बसले बघा बरोबर त्यांना न्याय भेटला पाहिजे बरोबर आहे कारण की उद्या जर सरकारनं म्हटलं परवा सरकारला फक्त एकच सांगायचं एक लाख चौतीस नका न्याय म्हणजे खरे खरे लोक आहेत ना त्यांना भेटला पाहिजे हो। जे खरे लोक आहेत त्यांना न्याय द्या आमची फक्त तेवढी इच्छा आहे पंचवीस तारखे पासन हा माणसाने अन्न त्याग केलेला आहे बघा तिला चेहऱ्याकडे बघा हे बघा या माणसाला जर काही झालं तर मग महाराष्ट्र पेटला डावेगाव शिल्गेटाक डायरेक्ट बर का भाऊ फक्त आमचं एकच मत आहे सगळ्यांना देऊ नका बाकीच्या गरज नाही बाकीचे फ्रॉड आहेत पण सरकारला आपल्याला फक्त एकच सांगायचं की जे खरोखर आहेत आणि जे खरोखर त्यांना गरज आहे त्यांनाच द्या बाकीच्यांसाठी आपण पण लढू नका अभिलाल दादांनी पण सांगितलंय बाकीच्यासाठी लढू नका जे आपल्याला सपोर्ट करत आहे जे खरोखर म्हणजे आय थिंक पन्नास हजार प्रशिक्षणार्थी असतील त्यांनाच गरज आहे बाकीच्या काही गरज नाही बाकीचे ते सरकारने सांगितलेलं आहे सर्वांसाठी सर्वांसाठी नाही आहे सर्वांसाठी सर्वांसाठी लढाय आमचा एवढं मोठ म्हण आहे सपोर्ट करत नाही तरी आबिला दादा काय म्हणताय सगळ्यांसाठी लढाय सर्व धर्म सम ज्ञानेश्वरी मध्ये लिहिलेला आहे की जे खळांची व्यंकटेश आणखी वाडो भूता परस्परे पडो जीवांचे जो जे पाहिजे ते मिळावं अशी अतिशय मोठी उदात्त भावना ठेवून माझ्यासोबत ती आहे त्यांच्यासाठी तर मी लढतोय परंतु जे माझ्यासोबत नाही मी असं म्हटलं दादांना की बा जे घरी घरात बसले त्यांच्यासाठी कशाला लढायचं पण अविलाल दादा की नाही हा सर्व समभाव लढा आहे आपला लढा हा सर्वांसाठी आहे सर्व आर्थिक परिस्थिती गरीब असेल माणसाची परंतु मनानं प्रचंड श्रीमंत असलेला माणूस आहे बोला अविलाल दादा सर्व धर्म समभाव मी साडेतीन कोटी तरुणांना प्रधानमंत्र्यांनी शब्द दिला तो पूर्ण